महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. PM किसान सन्मान आणि Namo Shetkari महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील.
शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी खरोखरच सुखद आणि अभिमानाचा ठरणार आहे, कारण राज्यभरातील तब्बल 1 कोटी 40 लाख शेतकरी कुटुंबांना सरकारनं मोठा आर्थिक दिलासा दिला आहे. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2,000 रुपयांचा हप्ता जमा केला जाणार असून या माध्यमातून सुमारे 3562 कोटी रुपयांहून अधिक निधी थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये वर्ग केला जाणार आहे. आज जाहीर करण्यात आलेल्या माहितीनुसार PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि Namo Shetkari योजनेचा 8वा हप्ता हे दोन्ही एकाच वेळी वितरित करण्यात येणार आहेत. म्हणजेच दोन्ही योजनांचा लाभ मिळून प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाच्या खात्यात एकूण 4,000 रुपये जमा होणार आहेत. ही घोषणा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत केली असून या घोषणेमुळे राज्यभरातील शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटले आहे. अनेक शेतकरी कुटुंबांसाठी आजचा दिवस आनंद, दिलासा आणि आशेचा ठरला आहे. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, हप्ता आमच्या खात्यात कधी जमा होणार? पण अखेर त्या प्रतीक्षेला आज पूर्ण विराम मिळाला आहे. मोदी सरकारकडून थेट खात्यात रक्कम जमा होत असल्याने पारदर्शकता आणि विश्वास या दोन्ही गोष्टी अधिक दृढ झाल्या आहेत. खरंच हा उपक्रम केवळ आर्थिक मदत नाही, तर शेतकऱ्यांच्या श्रमांना मिळालेला सन्मान आहे. राज्यातील प्रत्येक शेतकरी बांधवासाठी आजचा दिवस एक छोटा उत्सवच म्हणावा लागेल. यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही एक महत्त्वाची घोषणा केली आहे. Namo Shetkari योजनेचा 8वा हप्ता आजच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. दोन्ही योजनांच्या म्हणजेच PM किसान आणि Namo Shetkari रकमा आज दुपारी 3 वाजेपासून थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये वर्ग होण्यास सुरुवात होईल. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबांना दिलासा मिळणार असून सरकारचा हा उपक्रम त्यांच्या दिवाळीला आर्थिक उजाळा देणारा ठरणार आहे. निधी वितरणाची प्रक्रिया आजपासून टप्प्याटप्प्याने सुरू झाली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात 17 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा होईल, तर उद्या उर्वरित 19 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना त्यांच्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये दोन टप्प्यांमध्ये निधीचं वितरण पूर्ण होईल. जर आज तुमच्या खात्यात रक्कम जमा झाली नसेल तर काळजी करण्याचं काहीच कारण नाही. उद्या दुपारपर्यंत निधी तुमच्या खात्यात येईल. शासनाने ही संपूर्ण प्रक्रिया नियोजनपूर्वक आखली आहे आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याला त्यांचा लाभ वेळेत आणि पारदर्शकपणे मिळावा यासाठी संबंधित विभाग पूर्ण तयारीत आहेत. हीच आजची मोठी आणि दिलासा देणारी ब्रेकिंग न्यूज आहे, कारण शासनाने अधिकृतपणे स्पष्ट केलं आहे की PM किसान आणि Namo Shetkari या दोन्ही योजनांचे हप्ते आता प्रत्यक्ष वितरणाच्या टप्प्यात आले आहेत. हे लक्षात ठेवा, आज सुरुवातीला केवळ काही निवडक बँकांमधूनच पैसे जमा होणार आहेत.
कोणत्या त्या बँका आणि कोणते ती जिल्हे जिथे आज निधी जमा होणार आहे, याची संपूर्ण यादी आम्ही पुढे काही क्षणात तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, कारण ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सध्या राज्यातील बहुतांश ठिकाणी पेरणी पूर्ण झाली आहे, पण काही भागांमध्ये पावसाचा अनियमित पॅटर्न आणि नैसर्गिक अडचणींमुळे पिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीचा परिणाम लक्षात घेऊनच सरकारने तातडीने निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळू शकेल आणि दिवाळीपूर्वी त्यांना थोडा श्वास घेता येईल. अलीकडेच शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी मोठं आंदोलन झालं होतं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवाभाऊ यांच्या विशेष बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यावर त्वरित व ठोस पाऊल उचललं आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद फुलवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने मिळून एक मोठा निर्णय घेतला आहे. दोन्ही पातळ्यांवरून एकत्रितपणे हा महत्त्वाचा उपक्रम राबवला जात असून त्याचा थेट फायदा राज्यातील प्रत्येक पात्र शेतकऱ्याला मिळणार आहे. आजपासून निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून पहिल्या टप्प्यात 17 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. उद्या उर्वरित 19 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना निधी मिळणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पुढील 2 दिवसांत लाभ मिळणार आहे. जर तुमचं नाव या पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये असेल तर अभिनंदन. आजच तुमच्या खात्यात 4000 रुपयांचा एकत्रित हप्ता म्हणजे PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि Namo Shetkari योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुलणार आहे. दिवाळीपूर्वी मिळालेल्या या आर्थिक मदतीमुळे अनेकांना आगामी हंगामाची तयारी करण्यास मदत होईल. केंद्र आणि राज्य या दोन्ही पातळ्यांवरून भाजप सरकार असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणींवर त्वरित प्रतिसाद देत हा निर्णय वेगाने आणि परिणामकारकपणे घेण्यात आला आहे. मात्र महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी निधी वितरित करताना काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे शासनाने नियोजनपूर्वक टप्प्याटप्प्याने रक्कम वर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यात 17 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना आज निधी मिळेल, तर उर्वरित 19 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना उद्या दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा होतील. त्यामुळे सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये निधी पोहोचेल आणि थेट बँक खात्यात मदतीची रक्कम जमा होईल. आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. जर तुमची केवायसी किंवा आधार सीडिंग पूर्ण झाले नसेल तर लगेच जवळच्या सीएससी केंद्रात किंवा बँकेत जाऊन ती प्रक्रिया पूर्ण करा. मागच्या वेळी जेव्हा PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित झाला होता, तेव्हा अनेक शेतकऱ्यांना निधी मिळू शकला नव्हता. यामागचं मुख्य कारण म्हणजे अनेकांची केवायसी प्रक्रिया आणि आधार लिंकिंग अपूर्ण होती. त्यामुळे यावेळी अशा अडचणी टाळण्यासाठी केवायसी पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. थोडक्यात सांगायचं तर सरकारने तुमच्या अडचणी ओळखून वेळेवर पाऊल उचललं आहे आणि आता तुमच्या खात्यात थेट निधी जमा होणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी आजचा दिवस आशेचा, आनंदाचा आणि दिलासादायक ठरला आहे. सरकारकडून एक अतिशय महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी आणि आधार सीडिंगची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांच्या खात्यात एक रुपयाही जमा होणार नाही. पण ज्या शेतकऱ्यांनी मागील काही महिन्यांची आवश्यक कामं पूर्ण केली आहेत, त्यांना यावेळी हप्ता नक्की मिळणार आहे. त्यामुळे जर तुमचं KYC किंवा आधार लिंकिंग अजून बाकी असेल तर ती प्रक्रिया तात्काळ पूर्ण करा, अन्यथा तुम्ही पुन्हा या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकता. आता येतो दुसरा महत्त्वाचा प्रश्न, पीक विम्याचा पैसा कधी मिळणार? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसात पीक विम्याचा तिसरा टप्पा सरकारकडून जारी केला जाणार आहे. तसेच ज्यांना दुसऱ्या टप्प्यातील रक्कम अद्याप मिळाली नाही त्यांनाही यावेळी त्यांचा विम्याचा निधी जमा होणार आहे. ही निश्चितच शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आहे, कारण सरकारने स्पष्ट सांगितले आहे की सर्व रकमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केल्या जाणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारची भीती किंवा शंका बाळगण्याची गरज नाही. तसेच ज्यांना मागच्या वेळीस 20वा हप्ता मिळाला नव्हता त्यांनाही यावेळी संधी मिळणार आहे. मागच्या वेळी अनेक शेतकऱ्यांना निधी मिळू शकला नव्हता, कारण त्यांच्या बँकांच्या खात्यांची माहिती सरकारच्या यादीत नव्हती किंवा तांत्रिक अडचणींमुळे बँक प्रणालीशी जोडणी झाली नव्हती. यावेळी मात्र सरकारने विशेष खबरदारी घेऊन प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सुलभ करण्यात आली आहे. राज्य आणि केंद्र सरकारच्या संयुक्त निर्णयानुसार एकूण 15 सरकारी आणि 5 खासगी बँकांची निवड करण्यात आली आहे. आज आणि उद्या या दोन्ही दिवशी निधीचे वितरण केवळ या निवडलेल्या 20 प्रमुख बँकांमधूनच होणार आहे. या बँका पुढीलप्रमाणे आहेत: State Bank of India, Punjab National Bank, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Indian Bank, Indian Overseas Bank, Corporation Bank, Central Bank of India, Punjab and Sind Bank, ICICI Bank, HDFC Bank, Kotak Bank, जिल्हा सहकारी bank, India Post Payments Bank. जर तुमचं खातं यापैकी कोणत्याही बँकेत असेल तर काळजी करण्याचं कारण नाही. तुम्हाला आज किंवा उद्या निधीची रक्कम खात्यात जमा होणार आहे. पण हे लक्षात ठेवा, तुमचं नाव सरकारच्या अधिकृत यादीत असणं आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला या योजनांचा लाभ मिळेल. आता पुढे आपण पाहणार आहोत कोणते ते जिल्हे आहेत जिथे आज निधी जमा होत आहे. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, कारण तुमचा जिल्हा या यादीत असल्यास तुमच्या खात्यात पैसे जमा होणार हे नक्की आहे. आज तुमच्यासाठी आणखी एक आनंदाची आणि उत्साहवर्धक बातमी घेऊन आलो आहोत. सरकारकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार अहमदनगर, बीड, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नंदुरबार, धुळे, पालघर, रत्नागिरी, सांगली, सातारा आणि अकोला या 16 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी कुठल्याही ठिकाणी राहत असाल आणि तुमचं नाव Namo Shetkari योजना किंवा PM किसान योजनेत नोंदणीकृत असेल तर तुमच्या खात्यात कोणत्याही क्षणी निधी जमा होणार आहे. अगदी चंद्रपूरसारख्या दुर्गम भागांमधील गावांमध्येही निधी वितरणाची प्रक्रिया सुरू असल्याचं सरकारने स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संयुक्त बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार आज दुपारी 3 वाजेपर्यंत प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात 4,000 रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच PM किसान योजनेचे 2,000 रुपये आणि Namo Shetkari योजनेचे 2,000 रुपये असे दोन्ही हप्ते एकाच वेळी तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. याबाबतचा SMS संदेश तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर येईल, त्यामुळे बँक खातं आणि मोबाईल दोन्ही वारंवार तपासत राहा. ही खरोखरच दिलासा देणारी बातमी आहे, कारण या निधीमुळे अनेक शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळात आर्थिक आधार मिळणार आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की निधीची प्रक्रिया सुरू असून सर्व पात्र शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने पैसे जमा होत आहेत. म्हणून आता चिंता करण्याची काहीही गरज नाही. शासनाकडून दिलेला निधी तुमच्या खात्यात आजच जमा होणार आहे. आणि हीच होती शेतकरी बांधवांसाठीची आजची मोठी ब्रेकिंग न्यूज.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच शेतकरी हिताच्या ताज्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलशी जोडलेले राहा.